अवर्षणाचा शाप असलेल्या मराठवाड्याने इथल्या माणसांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर नंदनवन फुलवलं. मराठवाड्याच्या सुपुत्राला मनामध्ये सधनता आणली. इथल्या सुपुत्रांनी घडवला मराठवाड्याचा इतिहास. मराठवाड्याने पाहिला आहे तो इतिहास जो छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषद शाळांमधून घडला. सादर आहे अशाच एका जिल्हा परिषद शाळेमधून घडल्या गेलेल्या एका सुपुत्राच्या कार्यकर्तृत्वाच्या इतिहासाचे सोनेरी पान. औरंगाबाद व आताचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधडपासून ते छत्रपती संभाजीनगर विभागाच्या शिक्षण उपसंचालक पदापर्यंत पोहोचलेल्या एका सामान्यातल्या असामान्याची यशोगाथा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचंच नव्हे तर आता साता समुद्रापार पोहोचलेलं यशवंत, प्रतिभावंत असं अभ्यासू व प्रभावी व्यक्तिमत्व श्री अनिल संपतराव साबळे, शिक्षण उपसंचालक, छत्रपती संभाजीनगर विभाग. विस्तार अधिकारी पदापासून सुरू झालेल्या प्रवासात शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक मुंबई, प्रभारी शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग, नाशिक विभाग शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर, प्रभारी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य विभागीय बोर्ड छत्रपती संभाजीनगर व संचालक प्रौढ शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर अशा मोठ्या व महत्त्वाच्या पदावर असूनही अत्यंत साधा राहिलेला एक उत्तम प्रशासक, उत्तम समन्वयक, साहित्य, कला, क्रीडा या क्षेत्रांसोबतच शिक्षण क्षेत्राची उत्तम जाण असलेला आणि मुख्य म्हणजे आपल्या मातीशी कायम नाळ जोडलेला एक उत्तम माणूस. स्वदेश या उपक्रमातून जाणून घेऊया या एका जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन शिक्षण क्षेत्रातच उच्च पदावर कार्य करणाऱ्या या सुपुत्राला.
सर्वांना नमस्कार. मी अनिल संपतराव साबळे. मी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिक्षण उपसंचालक या पदावर कार्यरत आहे. अठरा डिसेंबर दोन हजार वीसमध्ये पदोन्नतीने मी या ठिकाणी रुजू झालो. या विभागाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली या पाच जिल्ह्यांमध्ये ज्या काही शाळा येतात त्या शाळांचं संचालन करण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली. माझ्या शैक्षणिक जीवनाची जी सुरुवात आहे ती जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दुधड, केंद्र करमाड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, त्यावेळेचा औरंगाबाद या शाळेमधून झाली. या ही जी काही शाळा आहे ती पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग या शाळेमध्ये होते आणि नापी छत्रबंद यांसारखे कडक आणि शिस्तीचे मुख्याध्यापक आम्हाला त्यावेळेला लाभले. त्यांच्या नेतृत्वाखाली जे काही शिक्षक मंडळी आम्हाला शिकवण्यासाठी होती ती एकसे बडकर एक शिक्षक मंडळी त्यावेळेला होती.
निर्मलबाई नावाच्या आम्हाला बाई होत्या, त्या नव्यानंच त्यावेळेला शिक्षिका म्हणून हजर झाल्या. तर त्यांचं गायन खूप सुंदर होतं. त्यांनी खूप छान छान गाणी त्यावेळेला आम्हाला म्हणून दाखवायच्या. सांस्कृतिक कार्यक्रमामधून मुलांचीसुद्धा खूप चांगली तयारी करून घ्यायच्या. मुलामुलींना शाळेची ओढ निर्माण करण्यासाठी त्यांचा आम्हाला खूप उपयोग झाला. आमचे सोनार सर असतील, वायको सर असतील, सुरडकर सर असतील, यांची स्वतःची मुलं आमच्यासोबत त्यावेळेला शाळेमध्ये शिकायला होती. आणि म्हणून इतर मुलांमध्ये किंवा स्वतःच्या मुलांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेद, जसं आज आपण बघतो की आपली मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात, परंतु त्यापूर्वी त्यावेळेला तसं नव्हतं. तर शिक्षकांची मुलं स्वतःसुद्धा म्हणजे आमच्या शाळेमध्ये त्यांनी टाकलेली होती आणि मग जी ट्रीटमेंट आम्हाला तीच ट्रीटमेंट त्यांना पण त्या ठिकाणी असायची. त्यावेळेला आमच्या बौद्धिक विकासाची आमची खूप काळजी या शाळेने घेतली, आमच्या शिक्षकांनी घेतली. छत्रबंद सर आमच्याकडनं व्यवसाय मला पाठ करून घ्यायचे, गवळे सर आमची इंग्रजीची खूप चांगली तयारी करून घ्यायची. त्यावेळेला म्हणजे पाचवीला A B C D introduce केलेली असतानासुद्धा पाचवी सहावीलाच आम्हाला वाक्य कशी बोलायची, संवाद कसा साधायचा आणि प्रॉनाऊन्सिएशन कसे आपले चांगले असले पाहिजेत यासाठी जातीनं लक्ष देऊन आमची त्यावेळेला तयारी करून घेतली इंग्रजीची. आणि केवळ त्याचंच फळ असेल की आजही इंग्रजी विषयामुळं मला या त्या ठिकाणी आज केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन शिकण्याची संधी जी काही मिळाली आहे त्याचं श्रेय मी त्यावेळच्या आमच्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली आमच्यासाठी त्यांना मी त्या ठिकाणी देतो. याचबरोबर मुलांचं बौद्धिक विकासाबरोबर भावनिक विकास व्हावा यासाठीची घेतलेली काळजी असेल किंवा शारीरिक विकास व्हावा यासाठी त्यावेळेला घेतलेल्या लेझिम लेझिमचे खेळ असतील, बँड पथक असेल किंवा खो खोसारखे खेळ असतील, कबड्डी असेल, कुस्ती असतील, लपंडाव असतील, या वेगवेगळ्या मैदानी खेळाच्या माध्यमातून मुलांचं मुलांचं शारीरिक आरोग्य चांगलं कसं राहील याची देखील काळजी आमच्या त्या सर्व शा शिक्षकांनी घेतली. आणि मला असं वाटतं मी ज्यावेळेस मागे वळून बघतो की एकदम ग्रामीण भागामध्ये असलेली ती शाळा कुठल्याही प्रकारचं आज जशा सुविधा अवेलेबल आहेत ट्रान्सपोर्टेशनपासूनच्या तर वेगवेगळ्या ता तांत्रिक बाबीतल्या, त्यावेळेस अशा कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. ही सर्व शिक्षक मंडळी त्यावेळेला निवासी त्या खेडेगावामध्ये राहायची आणि चोवीस तास सातही दिवस चोवीस तास त्यांचं कंट्रोलिंग आमच्यावर त्या ठिकाणी असायचं. तर ही जी काही पालक पालक म्हणून त्यांनी जी भूमिका निभावली त्याचंच फलित आहे की आज आम्ही एवढ्या मोठ्या उच्च पदावर त्या ठिकाणी येऊ शकलो, पोहोचू शकलो. आज मला या शाळेच्या शिक्षकांमुळे जे काही उच्च पदापर्यंत पोहोचलो, यापूर्वी मी M P S C through direct शिक्षणाधिकारी या पदावर माझी नियुक्ती झाली आणि मुंबईला म्हणजे राज्याच्या राजधानीमध्ये मला शिक्षणाधिकारी म्हणून काम करण्याची दोन वेगवेगळ्या ठिकाणी टर्म काढण्याची संधी मला मिळाली.
त्याचबरोबर मी शिक्षण उपसंचालक म्हणून जेव्हा मला पदोन्नती छत्रपती संभाजीनगरला मिळाली तर यापूर्वी मुंबईला मी प्रभारी शिक्षण उपसंचालक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्याचबरोबर नाशिकला हा पदभार सांभाळत असताना जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्यावेळेला अतिरिक्त शिक्षण उपसंचालक म्हणून सुद्धा मला काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये फक्त केवळ आठ विभागाच्या ठिकाणी शिक्षण उपसंचालकाची पदं आहेत आणि त्यापैकी मला तीन ठिकाणी शिक्षण उपसंचालक या पदावर काम करण्याची संधी.